थटून मक्याचा चिवडा दिवाळीसाठी तयार आहे बरं का. चिवडा करायचा म्हटल्यावर मक्याच्या चिवड्याचा नंबर पहिला लागतो. सर्वांच्या आवडीचा आंबट गोड तिखट मक्याचा चिवडा. चिवड्याची डिश संपते पण मन काही भरत नाही व दिवाळीमध्ये 2 ते 3 वेळा हा चिवडा करावाच लागतो. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, मिरची किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मक्याच्या चिवड्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. सर्वप्रथम गरम तेलामध्ये मक्याचे पोहे टाकून पाहिले. पोहे तळून वर नाही आले म्हणजेच तेल खूप तापलेले नाही. याच गरम तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मंद आचेवर शेंगदाणे तळायचे आहे. मंद आचेवर शेंगदाणे तळल्यामुळे शेंगदाणे आतपर्यंत खमंग तळले जातात. या उलट मक्याचे पोहे तळल्यानंतर कडक तेलामध्ये शेंगदाणे तळले तर ते पटकन तळले जातात व त्यामुळे ते जास्त तळल्यामुळे शेंगदाण्याची चव बिघडते. शेंगदाणे लाल झाले आहे, त्यामध्ये आता 1 वाटी फुटाण्याची डाळ घालायची आहे. डाळ भाजलेली असल्यामुळे डाळीला जास्त तळण्यासाठी वेळ लागत नाही. शेंगदाणे व डाळे छान असे पूर्ण तेल निथळून घ्यायचे आहे. एका भांड्यामध्ये डाळी आणि शेंगदाणे घेऊन असतानाच लाल मिरची पावडर, मीठ, तीळ, आमचूर पावडर, पिठी साखर घालून मिक्स करायचे आहे. त्यामुळे गरम असताना सर्व मसाले छान असे आतपर्यंत मुरतात. गरम तेलामध्ये 2-3 पोहे टाकून चेक करायचे. पोहे लगेच वरती आले की समजायचे की तेल पोहे तळण्यासाठी परफेक्ट तापले आहे. गरम तेलात मुठभर पोहे टाकायचे. गरम तेल असेल तर छान पोहे तळून वर येतात, तडतड असा आवाज येतो. तळून झाले की त्या झाऱ्याने सर्व पोहे काढून घ्यायचे. सर्व तेल नितळून घ्यायचा प्रयत्न करायचा. मोठा झारा एका ताटामध्ये तेल नितळण्यासाठी ठेवायचा, त्यामुळे एक्स्ट्रा तेल निघून जाते. अशा प्रकारे सर्व पोहे तळून घ्यायचे. पोह्यांचे 3 घाणे काढून झाले की एका पसरट भांड्यात किंवा घमेल्यामध्ये सर्व पोहे पसरून घ्यायचे आहे व त्या पसरलेल्या पोह्यांवरती मिरची पावडर, मीठ, पिठी साखर, आमचूर पावडर, काळे मीठ, भाजलेले तीळ भुरभुरायचे आहे. गरम तेलामध्ये स्वच्छ धुतलेली वाळवलेली मुठभर कोथिंबीर तळून घ्यायची आहे. कोथिंबीर तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व कोथिंबीर हिरवीगार राहील याप्रमाणे कुरकुरीत अशी कोथिंबीर तळून घ्यायची आहे. कोथिंबीर आपण दांड्यासोबत घेतली आहे, त्यामुळे ते आपल्याला काढताना जास्त असा वेळ लागत नाही. त्याच तेलामध्ये 1 ते 1.5 वाटी कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कोथिंबीरमुळे चिवडा खूपच चविष्ट असा होतो. कढीपत्ता तळताना कढीपत्त्याचा रंग बदलला नाही पाहिजे. कढीपत्ता हिरवागार आणि कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. अर्धा चिवडा तळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर मिक्स करून घेणार आहे व सर्व चिवडा असा झेलून घ्यायचा आहे किंवा चमच्याच्या साहाय्याने तो मिक्स करायचा आहे. मोठ्या झाऱ्यामध्ये खोबरं घेऊन तेलामध्ये या प्रकारे तळायचं आहे. या प्रकारे तळल्यामुळे खोबऱ्याचा रंग आपल्याला पाहता येतो व तेलात सोडले तर खोबरं सर्व काढताना ते जास्त डार्क होतं व त्याचा रंग आणि चव बदलते. सर्व चिवडा तळून झाला आहे व त्या चिवड्यावर आता आपण मिरची पावडर, मीठ, पिठी साखर, आमचूर पावडर, काळं मीठ, भाजलेलं तीळ भुरभुरायचं आहे. तळलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता कुस्करून आपण चिवड्यामध्ये मिक्स करणार आहे व तळलेलं खोबऱ्यावरती सर्व मसाले भुरभुरायचे आहे व छान असे मिक्स करून ते साईडला ठेवायचे आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे आणि डाळेला मसाला लावला होता. आणि डाळे व तळलेले खोबरे चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू शकता किंवा चिवडा झेलायचा आहे. पातेल्यामध्ये 2 पळी तेल गरम करून 3 ते 4 हिरवी मिरची धुवून, पुसून, सुकवून बारीक बारीक त्याचे काप करून तेलामध्ये छान अशी लालसर डाग पडेपर्यंत मिरची कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घालून मिक्स करायचे आहे. आता पूर्ण चिवड्याला आता आपण एक्स्ट्राचे मसाले लावून घेणार आहोत. त्यामध्ये मिरची पावडर, मीठ, पिठी साखर, आमचूर पावडर, काळं मीठ, भाजलेलं तीळ, आपल्या आवडीनुसार तिखटाचं, पिठी साखरेचं व आमचूरचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चिवड्याचा रंग तुम्हाला जर लालसर हवा असेल तर त्यामध्ये तुम्ही रंगासाठी 2 ते 2.5 चमचे बेडगी मिरची पावडर भुरभुरू शकता. त्यामुळे आपला चिवडा लालसर असा होतो. तेल थंड असेल तर पोहे तेलात फुलायला वेळ लागतो आणि पोहे तेलकट होतात. पोहे तळताना तेल नेहमी तापलेलं असलं पाहिजे व गॅसची फ्लेम मोठीच पाहिजे. मक्याचा चिवडा स्वादिष्ट होण्यासाठी महत्त्वाची टीप, मक्याचे पोहे आपण जेव्हा तेलातून काढतो ते 2 ते 3 घाण्यावरती गरम असताना सर्व मसाला त्याच्यावरती भुरभुरायचा आहे. गरम असल्यामुळे सर्व मसाला पोह्यांमध्ये आतपर्यंत असा मुरतो व सर्व मसाला गरम असताना पोह्यांना चिटकून राहतो व मसाल्यापासून पोहे व पोह्यापासून मसाला वेगळा होत नाही. छोट्या पातेल्यामध्ये आपण जी हिरवी मिरचीची फोडणी केली होती ती फोडणी सर्व ह्या चिवड्यामध्ये मिक्स करायची आहे. चमच्याच्या साहाय्याने ती फोडणी सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार चिवड्यामध्ये काजू, बदाम व किसमिस ॲड करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. दिवाळीला मक्याचा चिवडा या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला चिवडा कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.